नमस्कार मित्रांनो, सध्या कला विश्वात लग्नघाई पाहायला मिळत आहे. एकामागून एक कलाकार लग्नबंधनात अडकत आहेत. तर चला पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तत्पूर्वी फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर लोकप्रिय अभिनेत्री ईशा केसकर ही अभिनेत्री लवकरच लग्नबंधनात अडकणार आहे. ईशाने लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेत कलाची भूमिका साकारली. हिच्या भूमिकेला प्रेक्षकांचा चांगला प्रतिसाद मिळाला आहे. तसेच कला आणि अद्वैतची जोडी प्रचंड गाजली. तर कलाच्या खऱ्या आयुष्यातील जोडीदार कोण आहे ते पाहूया. तरुणांमध्ये लोकप्रिय असलेली अभिनेत्री ईशा केसकर आणि अभिनेता ऋषी सक्सेना ही जोडी सोशल मीडियावर खूपच लोकप्रिय आहे. ईशा आणि ऋषी रिलेशनशिपमध्ये आहेत. गेल्या सहा वर्षापासून दोघे एकमेकांना डेट करत आहेत. ईशा झी मराठीवरील जय मल्हार या गाजलेल्या मालिकेतून महाराष्ट्राच्या घराघरात पोचली आहे. यात ती भानूची भूमिका साकारली. ती प्रेक्षकांना प्रचंड आवडली. सुरुवातीला या दोघांमध्ये मैत्री होती, त्यानंतर त्यांच्यात प्रेम झाले. हे दोघेही पहिल्यांदा चला हवा येऊ द्याच्या सेटवर भेटले होते. या दोघांची पहिल्यांदा एकमेकांना या कार्यक्रमात पाहिले आहे. तेथून त्यांची घट्ट मैत्री झाली आणि मैत्रीचे रूपांतर पुन्हा प्रेमात झाले. त्यांच्या या प्रेमाला चार वर्ष पूर्ण झाली असून हे दोघे आता लवकरच लग्नगाठ बांधणार आहेत. तर मित्रांनो, अभिनेत्री ईशा केसकर आवडते का? लाईक कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.